नोव्हेंबर हप्ता आणि डिसेंबर हप्त्याचे अपडेट. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार का? 24 डिसेंबर रोजी 3000 रुपये मिळणार का? आणि आता आचारसंहिता सुरू आहे, ती कधी संपणार आहे? सर्व लाडक्या बहिणींना मिळणार का नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता? का ज्या बहिणींनी ekyc केलेली आहे त्यांनाच मिळणार? आणि 3000 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार? असे सर्व सर्व महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींसाठी आपण मोठा व्हिडिओ आत्ताच अपलोड केलेला आहे. आज आहे 22 तारीख. 22 तारखेला 12 वाजून 5 मिनिटांनी आपला मोठा व्हिडिओ आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणी, खाली डावीकडे सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा आणि लवकर मोठा व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व महत्त्वाची माहिती मिळेल. लाडक्या बहिणी, तुम्हाला काही प्रश्न असेल eKYCबद्दल किंवा लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा कोणत्याही योजनेबद्दल तर कमेंट करायला विसरू नका.